आपण बघितलं आम्ही फ्लेक्स लावलेत खर तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे आपण आहात कुठे अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत समाजाला एक खरी तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची अगोदर तुम्ही बघितलं विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली लगबग चालू होती यांची पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी आमदार असतील खासदार असतील हे मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही मग समाजाने समजावं का तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे त्यामुळे आम्ही प्लेट्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषण जाऊन मनोज दा तुमचा पाठिंबा द्या नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय काय अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागतात तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते आमदार गेलते तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी कुठे आहेत कुठे आहेत अशोक आहे चव्हाण कुठे आहेत प्रताप पाटील कुठे आहेत हेमंत पाटील बालाजी कल्याणकर झालं भोंडारकर झालं हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून यासाठी समाज आठवतो हो यांना आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबई एक विना अन्नपाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला आज वाटतात का हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळं समाज बांधव हो, येऊन बसतील ते या ठिकाणी पाहू शकता या बॅनरवरती जेवढे आमदार आहेत ते आमदार सर्व सत्तेतले आहेत आणि मराठा समाजाचे आहेत सत्तेमध्ये राहून दुसता मलिदा खाणारे हे आमदार आज या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला आझाद मैदान येथे उपोषणावर बसले असता तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून तीस तारखेला तार त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नव्हती महापालिकेचे त्या ठिकाणी पतदिवे दिवे पाणी पुन्हा शौचालयाची सुद्धा सुविधा नव्हती अशा पद्धतीने हे सत्तेतले आमदार यांनी जरी एखादा सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याला स्थानिक तिथल्या आयुक्ताला जरी सांगितलं असतं की मराठा बांधव महाराष्ट्रातून असंख्य आलेले असताना त्यांनी कुठलीही व्यवस्था न केली आणि ही व्यवस्था तर त्यांनी केलीच नाही पण या नांदेड जिल्ह्यातले जेवढे सत्तेतले आमदार मलिदा खाने हे आमदार कुठे आहेत या आशयाचे आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने फ्लेक्स लावले आहेत तुम्हाला जर केव्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कुठं जिथे कुठे हे आमदार दिसतील त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करा